मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 21 जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता मित्रांनो आता आनंदीची या मालिकेमध्ये पुन्हा एकदा कल्याणी या नावाने एंट्री आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता आनंदी कल्याणी म्हणून या नावाने आता डॉक्टर म्हणून ती आता येणार आहे. आणि आता सार्थक आणि आनंदीची लवकरात लवकर या मालिकेमध्ये आपल्याला भेटसुद्धा लवकरच होताना आपल्याला पाहायलासुद्धा मिळणार आहे. आता या 6 वर्षाच्या कालामध्ये आनंदी पूर्णपणे डॉक्टर बनलेली आहे आणि ती आता डॉक्टर कशी काय बनली म्हणजेच आता जेव्हा सार्थकच्या बाबांचा मृत्यू झालेला होता तेव्हा आता मनोजच्या पूर्णपणे डोक्यावर परिणाम झालेला होता आणि मनोज हा वेडा झालेला होता. आता मनोजला पूर्णपणे बरं करण्यासाठी आता आनंदी डॉक्टर झालेली आहे आणि मनोजला पूर्णपणे बरं करून आता तिला सर्व काही ठीक करायचं होतं, म्हणूनच आता आनंदी डॉक्टर बनलेली आहे. आता जेव्हा आता आनंदी आता डॉक्टर बनून आता सार्थकच्या समोर आता ती लवकरच आपल्याला येताना पाहायला मिळणार आहे. आता जेव्हा आनंदी ही कल्याणी नावाने आता ती डॉक्टर बनलेली होती, म्हणजे सुखदा आणि आनंदीची भेट ही हॉस्पिटलमध्ये झालेली होती. आता सुखदाला आता आनंदीबद्दल सर्व काही सत्य माहिती आहे आणि आता सुखदा आता आनंदीची भेट आता सार्थकसोबत कशी काय करून देणार हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. आता लवकरच मित्रांनो आता सुखदा आता आनंदी आणि सार्थकची भेट आपल्याला पुन्हा करताना आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि पुन्हा आता आता सार्थकसमोर आता आपली पहिलीची आनंदी ही लवकरात लवकर येणार आहे. तर बघत रहा मन धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.